हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी जी रेसिपी दाखवणार आहे ती अगदी झटपट अशी होणारी कोथिंबीरच्या पासून बनणारी रेसिपी आहे. पण जास्त न बोलता फटाफट रेसिपीला सुरुवात करते. तर मी इथे ना हे दोन मूठ भरून कोथिंबीर भरपूर जेवढी जास्त तुम्हाला घेता येईल तेवढी घ्यायची. तर आता मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले, मी कोथिंबीर कापून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बारीक चिरून घ्यायचे. आणि आता कसं या महिन्यात फ्रेश कोथिंबीर आपल्याला भरपूर भेटते, तरी माझी ना मी आणली आणि ठेवून दिली फ्रीजमध्ये, तर थोडी पिवळी पडली पानं. तर मी भरपूर कापून घेते फटाफट आणि दाखवते तुम्हाला. दोन मी इथे असं पोपटी कलरच्या ज्या मिरच्या असतात त्या कापून घेतल्या. आता आपण फोडणी देऊया भाजीला. कढईत आपण तेल टाकून घेऊया. मी भरपूर लसूण कापलेलं आहे, तर लसूण टाकून घेऊया. मोठं लसूण मोठं मोठं कापून घेतलं मी, हे बघा. आणि दोन बारीक कांदे आपण कापले. या भाजीसाठी आपल्याला फक्त कोथिंबीर आणि मिरचीची आवश्यकता आहे. लसूण असेल तर छानच, कॉम्प्लिमेंटरी तुम्हाला जर हवा असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. तर आता लसूण आपला टाकून झालेला आहे.
दोन मीडियम साईजचे कांदे आपण अगदी बारीक कापून घेतलेत, ते पण फोडणीत घालूया.
दोन बारीक कांदे मी कापून घेतले. लसूण मी छान लालसर करून घेतलं. ह्याच्यात मी अर्धा टीस्पून हळद टाकली, एक टीस्पून मिरची पावडर टाकली, थोडासा हे बघा अर्धा चमचा मी मसाला टाकला, घरगुती मसाला. आता जे मिरच्या कापून घेतल्या त्या टाकून घेऊया. मोठ्या मोठ्याच कापल्यात मी. मिरच्या पण क्वांटिटी वाढवू शकता तुम्ही. जेव्हा घरात कायच नसतं, म्हणजे भाजी बनवायला काय पदार्थ नसेल, तेव्हा ही भाजी करून खा, खूप मस्त छान लागते, अगदी टेस्टी. अर्धा चमचा मी मीठ टाकलं.
आता जी आपली कोथिंबीर कापली ती आपण टाकून घेऊया. तर इथे आपण बेसन टाकून घेऊया थोडंसं. आता आपण ना मिक्स करून घेतलं बरोबर. पाणी बिणी मी नाही टाकलंय. आता झाकण देऊन ठेवायचं आपल्याला. झाकणावर पाणी ठेवूया आपण. आता झाकणावर पाणी ठेवून पाच मिनिटं वाफ घेऊया. आता आपण वाफ दिलेली आहे, बघूया. थोडीशी आपण हे बघा साखर टाकली, चवीपुरता पाव चमचा आपण टाकली आणि झालेली आहे आपली रेसिपी. हे बघा मस्त सुटसुटीत अशी आपली कोथिंबीरची ही भाजी झालेली आहे.
खूपच कमी वेळात झटपट अशी आपली खमंग भाजी तयार झालेली आहे.
मस्तपैकी बघा आपलं सुटसुटीत असं झालेली आहे कोथिंबीरची हे बघा भाजी. तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा आणि एन्जॉय करा. धन्यवाद.